प्रभाग क्रमांक 4 मधून भावी नगरसेविका पदाच्या उमेदवार सौ आयशाबेन वोहरा यांच्या एकमेव अर्ज दाखल. नामांकन अर्ज दाखल करत सामाजिक कार्यकर्ते सैफ भाऊ वोहरा यांचं शक्ती प्रदर्शन. नवापूर नगर परिषद सार्वजनिक निवडणूक 2025 अंतर्गत नवापूर नगर परिषदेत नामांकन अर्ज दाखल करण्यासाठी 23 प्रभागांसाठी निवडणूक निर्णय अधिकारी श्री दत्तात्रय जाधव, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा मुख्याधिकारी श्री मयूर पाटील यांनी स्वतंत्र कक्षाची व्यवस्था करण्यात आली आहे. आज दिनांक 14 नोव्हेंबर 2025 रोजी नवापूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीत प्रभाग क्रमांक 4 मधून सामाजिक कार्यकर्ते सैफभाऊ वोहरा यांच्या मातोश्री सौ आयशाबेन गुलाम हुसेन वोहरा यांनी आपल्या समर्थकांसहित प्रभाग क्रमांक 4 साठी अजितदादा पवार गट राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून खुल्या प्रवर्गासाठी अधिकृत उमेदवारी अर्ज दाखल केले. नवापूर नगर परिषद सार्वजनिक निवडणुकीत प्रभाग क्रमांक 4 मधून एकमेव अर्ज दाखल करण्यात आलाय. निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार श्री दत्तात्रय जाधव व सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी श्री मयूर पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अधिकृत उमेदवार सौ आयशाबेन गुलाम वोहरा यांचा अर्ज स्वीकारला. यावेळी सेवानिवृत्त प्राचार्य गुलामभाई हुसेन वोहरा तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते कृष्णा मावची आदी उपस्थित होते. दरम्यान सामाजिक कार्यकर्ते सैफभाऊ वोहरा यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यालयाकडून आपल्या समर्थकांसह वाजत गाजत मिरवणूक काढून मोठ्या प्रमाणात न भूतो न भविष्यती असं शक्ती प्रदर्शन काढत प्रभाग क्रमांक 4 मधून आपल्या मातोश्री आयशाबेन गुलाम वोहरा यांना प्रचंड मताधिक्यानं निवडून आणण्यासाठी प्रयत्नशील आहे असं मोठ्या शक्ती प्रदर्शनातून दाखवून दिलं. नामांकन अर्ज दाखल करतेवेळी महिला, तरुण, ज्येष्ठ नागरिक, आबालवृद्धांची मोठ्या प्रमाणात स्वखुशीने उपस्थिती पाहायला मिळाली. अनेक नागरिकांनी कौतुक केलं होतं. नामांकन अर्ज दाखल करण्यासाठी शक्ती प्रदर्शन पाहून अनेकांनी तर सामाजिक कार्यकर्ते सैफभाऊ वोहरा यांची विजय मिरवणूक तर नाही ना असा कयास लावण्यास सुरुवात केली. नवापूर नगर परिषदेत नामांकन अर्ज दाखल करण्यासाठी आलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांच्या समर्थकांनी मोठ्या प्रमाणात केलेली गर्दी ही अजितदादा पवार गट राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नेते भरतभाऊ गावित, नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार जयवंत जाधव यांना प्रचंड सहाय्यक तसेच आगामी सार्वत्रिक निवडणुकीत विजयी लाभ ठरेल, तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला नवापूर शहरात सुगीचे दिवस येतील यात कुठेही शंका नसेल असं जनमानसात बोललं जात आहे. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज आहिरे, नवापूर.